हाय फ्रेंड, कसे आहेत? तर चला बघा मित्रांनो, आम्ही आलोय आता दुसरे रानात. तर इथे बसलोय झाडाखाली. कसलं भारी वाटतंय झाडाखाली बसल्यावर. हे बघा, हिमांशू आमचा खातोय पेरू.
पेरू.
ही बसली आमची मावशी.
तुझी.
हा, माझी मावशी. बर, तर का मला पण पेरू दिला आहे. मी काय पेरू खात नाही. आणि बघा, इथे चिक्कू आ, तनुच्या पप्पानी चिक्कू तोडून आणले. कुठे आहे रे? लई लांब ठेवले ते पण.
नाही.
कुठे ती चिक्कू आणले. चिक्कू तोडून बघा किती भारी वाटतंय हव्यात मस्त. हे बघा, अजून आणताच आहे ते, अजून आणताच आहे. त्यांचं मनच भरलं नाही चिक्कू आणल्यावर.
मम्मी बोलली तीन किलो पेक्षा कमी नाही घ्यायची म्हणून.
<laughs> हे बघा, ते आणले चिक्कू.
थोडे लावून आहे सगळा.
हा, सगळे तोडून आणले. अख्खा झाडच उपटून घ्या ना, आपल्या पुण्याला लावू आपण झाड.
तू नहीं तोड़ के रखे ये सब.
हा, मोठे मोठे पेरू आणले, सॉरी चिक्कू आणले. आता पेरू पण इतके भारी आहे, गोड आहे, लालसर आहे. हिमांशूने तर खाल्ला एक, मी पण खाल्ला एक.
मग तो कोणासाठी ठेवलाय?
ए, तनिष्कासाठी ठेवलाय.
ते खायची.
खाल्ला तर खाल्ला तनिष्काने, आहे ना मी.
तनू, तू ह्याच्यावर येणार?
पकडेंगा की तू अशी
तनिष्का येते सायकलवर. आम्ही निघालो इथं. हे बघा सामान आहे. तर पप्पा आहे, तर मम्मी.
हाय.
मम्मीची इच्छा नाही यायची. हाय ना मम्मी? बघा मम्मी.